कराड येथे 19व्या राज्यस्तरीय स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शनाचे उद्घाटन माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, सिक्कीमचे माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील, खासदार नितीन पाटील, भाजपचे कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्या उपस्थितीत पार पडले. या प्रदर्शनात देशभरातून 400 स्टॉल सहभागी झालेत. दरवर्षी लाखो लोक या प्रदर्शनाला भेट देतात.
ठिकाणी 19वे राज्यस्तरीय आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण साहेब राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन या ठिकाणी राज्यसभेचे खासदार आदरणीय नितीन काका पाटील तसंच महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराजजी बाबा, त्याच पद्धतीनं सिक्कीमचे राज्यपाल श्रीनिवासजी पाटील साहेब आणि रयत संघटनेचे सर्वेसर्वा उदयदादा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालं. खरं तर स्वर्गवासी आमदार विलासरावजी पाटील काका यांच्या संकल्पनेतून हे प्रदर्शन सुरू झालं आणि या माध्यमातून या विभागातीलच नव्हे तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामधील सर्व शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान कशा पद्धतीनं शेतीमध्ये वापरलं जावं, त्याच पद्धतीनं नवनवीन बियाणे असतील, शासनाचे नवनवीन उपक्रम असतील आणि ज्या काही शासनाच्या सबसिडीतले स्कीम्स असतील, या सर्वच गोष्टीचं एका छताखाली सर्व ज्ञान या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळालं आणि त्या माध्यमातून या विभागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची कृषीमध्ये एक गरुड झेप शेतकऱ्यांनी घेतली म्हणायला काही हरकत नाही.
गेले 19 वर्ष विलास काकांच्या दूरदर्शी नेतृत्वामुळं चव्हाण साहेबांच्या नावाने हे कृषी प्रदर्शन आज जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचं आयोजन केलं जातं आणि खऱ्या अर्थाने या कृषी प्रदर्शनाची मुहूर्तमेढ काकांनी त्या काळात रोवली. त्याच्यामागं काकांचे विचार असे होते की या जिल्ह्यातील सर्वसामान्य शेतकऱ्याला शेतीमध्ये जे नवनवीन तंत्रज्ञान येतं त्या तंत्रज्ञानाची माहिती व्हावी आणि त्याचा वापर करून शेतकऱ्यांनी स्वतःचं आर्थिक जीवनमान उंचवावं आणि त्यासाठी खऱ्या अर्थाने या प्रदर्शनाची काकांनी मुहूर्तमेढ त्या काळात रोवली.
आणि आज आपण बघतोय की अतिशय चांगल्या पद्धतीने जवळपास 400-450 स्टॉल आज इथं विविध प्रकारचे आज इथं आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्या लोकांची भरपूर प्रतिसाद आज पहिल्याच दिवशी उद्घाटन असतानाही आज खूप मोठ्या प्रमाणात लोकांचा प्रतिसाद आहे आणि 2-3 दिवस अजूनही जिल्ह्यातून सगळी लोक या प्रदर्शनाचा निश्चितपणाने फायदा घेतील आणि त्यांनी तो घ्यावा असं मी या निमित्ताने साताऱ्यातील सर्व शेतकऱ्यांना या निमित्ताने विनंती करेन. किंवा
शेतीच्या दिनाच्या निमित्तानं मोठं कृषी प्रदर्शन आयोजित करते. त्याला आता 19 वर्ष झाली. त्याची सुरुवात स्वर्गीय विलास काकांनी केली. ते जेव्हा सहकार मंत्री होते तेव्हा महाराष्ट्रातल्या आणि विशेषतः सातारा जिल्ह्यातल्या कराड तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान मिळत राहावं, शेतीचं, अन्नधान्याचं, दुग्ध उत्पादनाचं किंवा कोंबडी पालन, सगळे जे जोड उद्योग आहेत त्याचं मत्स्यपालन, याचं आधुनिक ज्ञान मिळावं याकरता 19 वर्षापूर्वी हा उपक्रम चालू झाला. हा अविरतपणे आतापर्यंत चालू आहे.